NB मॅक्समध्ये आपले स्वागत आहे. महात्मा गांधीच्या जयंतीचे औचित्य साधून पालघर येथील सोनोपंत दांडेकर महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सफाई मोहीम राबविण्यात आली आहे. सदर मोहिमेच्या वेळेस पथनाट्य करून साफसफाईचा संदेश पालघरवासियांना देण्यात आला आहे. यावेळी पालघर स्टेशन, हुतात्मा चौक, सरकारी हॉस्पिटल व सर्व बाजूच्या रस्त्यांची साफसफाई करून लोकांनी कसे जागरूक राहिले पाहिजे स्वच्छतेच्या माध्यमातून हे दाखवण्यात आले. यावेळी सोनोपंत दांडेकरचे प्राचार्य डॉक्टर किरण सावे यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पहा NB max.
आमच्या सोनोपंत दांडेकर महाविद्यालयाने गांधीजींचं 150वं जयंती वर्षांचा औचित्य साधून स्वच्छता मोहिमेचं आयोजन आज संपूर्ण पालघरमध्ये केलं होतं. आमचे अध्यक्ष ॲडव्होकेट GD Tiwari यांची संकल्पना की अशा प्रकारे पालघरमध्ये अस्वच्छतेची समस्या ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्या अनुषंगाने त्यासंबंधी जनजागृती करणे हे फार महत्त्वाचं होतं. म्हणून आम्ही आमचं सोनोपंत दांडेकर महाविद्यालय, या महाविद्यालयामधील NSS unit, NCC unit आणि बाकीची सगळी 32 डिपार्टमेंट आणि आमचं लॉ कॉलेजसुद्धा, ह्याचे सगळे 1200 विद्यार्थी, 300 आमचं टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ असे एकत्रित आम्ही आलो आणि पालघरच्या सर्व प्रमुख रस्त्यांवर ही स्वच्छता मोहीम हाती घेतली. पालघरचे सर्व रस्ते आम्ही स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला. परंतु ही जी काही स्वच्छता मोहीम आहे ही आमची प्रतिकात्मक आहे. त्या अनुषंगाने जनजागृती निर्माण करणे हा आमचा मुख्य हेतू होता. आणि आता NSSचे आणि NCCचे आणि इतर विद्यार्थी पालघरच्या सर्व रस्त्यावर सर्व दुकानदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आणि त्या अनुषंगाने दररोजचा कचरा हा दररोज उचलला जावा, डस्टबिनमध्ये ठेवला जावा, तो नगर परिषदेच्या गाडीमध्ये टाकला जावा, ह्या दृष्टीने आम्ही जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही एक सगळी पूर्णपणे कंटिन्युअस प्रोसेस आहे याची मला जाण आहे. एका दिवसामध्ये हा प्रश्न सुटणार नाही आणि सातत्याने अशा प्रकारची जनजागृती करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ असं आम्हाला वाटतंय.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.